नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. त्यासाठी कारलं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि याला कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशा पातळ स्लाइस इथे मी करून घेतल्या आहे कारल्याच्या. त्यामध्ये जे बी आहे ते मी इथे काढून घेत आहे. तर बरेच जण म्हणतात की कारल्याची भाजी कडू होते, तर तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे ट्राय करा, कारल्याची भाजी बिलकुल कडू होणार नाही. हे बी काढून झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ आणि लिंबू टाकणार आहोत आणि दहा मिनिट बाजूला ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं की मिठामुळं पाणी सुटतं आणि त्या पाण्यात कारल्याचा जो कडूपणा आहे तो बिलकुल निघून जातो. आणि त्यानंतर आपण परत कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला मुळीच कडूपणा राहणार नाही. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरंही टाकते. जिरं छान असं फुललं पाहिजे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला, तोही टाकला. आता कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे. कारलं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर बाकीचे मसाले ॲड करून घेऊ. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, हळद, हिंग आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर एकदम थोडीच होती. त्यानंतर कारली टाकून घ्यायची आहे. कमी गॅस करून छान असायला परतून घ्यायचं आहे. तर कारले खाल्ल्याचे खूप सारे बेनिफिट्स आहे, त्यामुळं कारलं खाल्लं पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून याला वाफेतच आपल्याला शिजवून पण घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता छान असं इथे कारलं आपलं झालेलं आहे. तर यामध्ये ना मी दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूटही टाकला होता. ॲक्च्युली मी ते व्हिडिओमध्ये टाकायचे विसरून गेले. तर शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण मी ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकला होता, मला आवडतो त्यामुळं. तर खूप अशी चमचमीत भाजी इथे तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे भाजी ट्राय करा, खूप बिलकुल कडू होणार नाही. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची भाजी कशी होते ते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.